नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागात तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत की ऐश्वर्या आणि ताराचा आणखी एक भयानक कट त्यांच्यावरच कसा उलटतो आणि सावली ऐश्वर्याला कसा धडा शिकवते. सारंगचा जीव वाचून सावली आता स्वप्नात नाही तर खऱ्या अर्थाने तिलोत्तमाची लाडकी सून कशी होते हे सगळं आजच्या भागात आपण पाहू. आज महेंद्रांच्या घरी एक कॉन्फरन्स मीटिंगसाठी पाहुणे आलेले आहेत. सारंग, नील, ऐश्वर्या सगळेजण तिथे बसलेले असतात. सखदेव मास्क घालून एक पार्सल घेऊन येतो. त्याला पाहून ऐश्वर्या खूप आनंदी होते आणि त्याला आत बोलवते. अमृता विचारते, कुणी काही मागवलं होतं का? ऐश्वर्या म्हणते की तिनेच पाहुण्यांसाठी मागवलं आहे. सखदेव घाबरतच आत येतो. ऐश्वर्या त्याला सांगते की पार्सल टेबलवर ठेव. पाहुणे आपापसात बोलत असतात. ऐश्वर्या सखदेवला सांगते, तुमचा मास्क काढा ना, तुम्ही आम्हाला एक छानसा रिव्ह्यू द्या, म्हणजे मी तुमचा फोटो माझ्यासोबत अपलोड करेन. सखदेवला धक्का बसतो आणि तो गोंधळतो. ऐश्वर्या त्याला पुन्हा मास्क काढायला सांगते. सखदेव नाईलाजाने मास्क काढतो. त्याला पाहता सावली, अमृता, सारंग सगळेजण थक्क होतात आणि जागेवरून उठून उभे राहतात. सावली त्याच्याजवळ जाऊन म्हणते, दादा. ऐश्वर्या म्हणते, सखदेव तुम्ही हे काम करता हे सांगितलं नाही. सगळ्यांना धक्का बसलेला पाहून ऐश्वर्या पाहुण्यांना सांगते, सर हा सखदेव भागवत, सारंगच्या बायकोचा सक्का भाऊ. खरं तर त्याला आर्थिक परिस्थितीमुळे अशी छोटी मोठी कामं करावी लागतात असं म्हणून ती सखदेवची लायकी काढते. सावलीला राग येतो आणि ती ऐश्वर्याला म्हणते, वहिनी कोणतंच काम लहान किंवा मोठं नसतं, ते काम मनापासून केलं पाहिजे आणि माझ्या आईवडिलांनी तीच शिकवण दिली आहे. माझ्या दादाने ती प्रत्यक्षात उतरवली आहे. सावली पुढे म्हणते की माझ्या दादावर घराची जबाबदारी आहे म्हणून तो कष्ट करतोय. जेव्हा एक जबाबदार व्यक्ती घर सांभाळतो तेव्हा तो कामासाठी स्वतःचा जीवही पणाला लावतो, कारण त्याला घराची जबाबदारी सर्वात महत्त्वाची वाटते. सावली सखदेवकडे पाहून म्हणते, माझा दादासुद्धा हेच करतोय आणि घरात एखादा मोठा भाऊ असला की त्याच्यावर ही जबाबदारी असतेच. माझ्या दादाचा मला अभिमान आहे, तो हे काम करतोय म्हणून मला कमीपणा वाटत नाही. काम हे काम असतं आणि तो घराच्या जबाबदारीसाठी हे करतोय म्हणून मला त्याचा अभिमानच आहे. हे ऐकून ऐश्वर्याचा चेहरा पडतो. परदेशातून आलेले हे पाहुणे सावलीचं बोलणं ऐकून खूप खुश होतात. ते सखदेवचं कौतुक करत म्हणतात की वा, मानलं तुम्हाला, एवढ्या श्रीमंत घरात बहीण असूनही काम करताना काही लाज न बाळगता आनंदाने तो हे काम करतोय, याचा मला खरंच अभिमान आहे. हे ऐकून ऐश्वर्याचा चेहरा आणखीच पडतो. तो पाहुणा पुढे म्हणतो की अशा स्वतःच्या हिमतीवर आणि जीवावर उभ्या राहणाऱ्या व्यक्ती फार कमी भेटतात. तो सारंगला म्हणतो, मला वाटतंय आमची कंपनी एका योग्य व्यक्तीसोबत डील करत आहे याची आता मला खात्री पटली आहे. सारंगलाही आनंद होतो. ते पाहुणे सारंगचे आभार मानून सखदेवच्या खांद्यावर हात ठेवून निघून जातात.
ऐश्वर्या रागारागाने निघून जाते. सावली सखदेवला विचारते, दादा कुठे होतास? तुला किती फोन केले? सखदेव म्हणतो, मी कोणत्या तोंडाने तुझा फोन घेऊ साऊ बाळा? तुझ्या दादाचा खिसा फाटका आहे. सकाळपासून अप्पूही अक्कीकडे जाऊयात म्हणून हट्ट करत होता. मी कोणत्या तोंडाने तुझ्याकडे येऊ? सावली म्हणते, दादा असा विचार का करतोयस? तू नेहमी माझ्या पाठीशी उभा राहिलास. मला वाटलं होतं सगळी कामं बाजूला ठेवून तू माझ्यासाठी येशील. सारंगही सखदेवला म्हणतो, एवढ्या क्षुल्लक कारणासाठी तू का आला नाहीस? सावली सकाळपासून तुझी वाट बघतीये. सावलीच्या डोळ्यात आनंद अश्रू येतात. ती सखदेवला ओवाळायला सांगते. सखदेव पाटावर बसतो आणि सावली त्याला आनंदाने राखी बांधते. सखदेवच्या डोळ्यातही पाणी येतं. सावली त्याला प्रेमाने पेढा भरवते. सखदेव म्हणतो, साऊ बाळा, यावर्षी तुला द्यायला माझ्याकडे काहीच नाही. सावली म्हणते, यावर्षी मला तुझ्याकडून फक्त आशीर्वाद हवाय. ती उठून त्याच्या पाया पडते. सखदेव आपले दोन्ही हात तिच्या डोक्यावर ठेवून तिला आशीर्वाद देतो. भाऊ बहिणीचं हे प्रेम सारंग, नील आणि अमृतासमोर दिसतं. ऐश्वर्या तिच्या बेडरूममध्ये येते तेव्हा नील तिच्यावर भडकतो. तो म्हणतो, ऐश्वर्या भोळेपणाचा आव आणू नकोस. तो माणूस कोण होता हे तुला माहीत नव्हतं तर तू त्याला घरात का बोलवलंस? त्याला रिव्ह्यू द्यायला आणि मास्क काढायला का लावलास? याचा अर्थ तुला हे सगळं माहीत होतं आणि तू हे जाणून बुजून केलंस ना? ऐश्वर्या बोट दाखवून म्हणते, तुला जो अर्थ काढायचा आहे तो काढ, पण लक्षात ठेव, ज्या माणसाची लायकी नसताना ते इथे येतात त्या माणसाची बाजू घेऊन तू तुझ्या बायकोला बोलतोयस. नील ओरडून म्हणतो, कसली लायकी काढतेस तू? प्रत्येक माणसाची पैशाने लायकी काढू नकोस. ऐश्वर्या पुन्हा रागाने म्हणते, माझा आवाज खाली करायला लावू नकोस. माझ्यासाठी पैसा सर्वात महत्त्वाचा आहे. ज्या माणसाच्या खिशात पैसे असतात त्यालाच किंमत असते. ती बोट दाखवून म्हणते, पुढच्या वेळी माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही, नाहीतर तुला ते खूप महागात पडेल. असं म्हणून ती तिथून निघून जाते. नीलला खूप राग येतो. इकडे सावली सोहमला म्हणते, माझा अप्पू आला असता तर बरं झालं असतं. तेवढ्यात अक्की अशी हाक मारत अप्पू येतो. त्याला बघून सावली खूप खुश होते आणि प्रेमाने त्याला मिठी मारून किस करते. सारंग म्हणतो, अरे अप्पू आला तरी तुझ्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाहीये. जाऊ दे, मी त्याला पुन्हा घेऊन जातो. सावली पटकन अप्पूला धरून म्हणते, हे काय, तुम्ही आणलंय ना अप्पूला आणि मला सांगायचं नाही? सारंग म्हणतो, सांगितलं असतं तर सरप्राईज कसं राहिलं असतं? सावली आनंदाने अप्पूला जवळ घेते. बबलू 4-5 गिफ्टचे बॉक्स घेऊन येतो, पण अप्पू म्हणतो, माझ्यासाठी माझ्या अक्कीचा आशीर्वादच सर्वात महत्त्वाचा आहे.
सावली त्याला राखी बांधते आणि त्याचं औक्षण करते. अप्पू म्हणतो, खरं तर भाऊ बहिणीची रक्षा करतो, पण आपल्या इथे उलट आहे, तू माझी रक्षा करतेस. सावली पटकन त्याच्या तोंडाला हात लावते आणि म्हणते, असं बोलायचं नाही. बबलू म्हणतो, अप्पू तुला हे गिफ्ट नको आहेत का? सारंगने बबलूकडून अप्पूसाठी ही गिफ्ट्स आणलेले असतात. अप्पू गिफ्ट्सकडे धाव घेतो. हे पाहून सावली सारंगकडे बघते आणि म्हणते, तुम्ही खरंच देवासारखे देव माणूस आहात. इकडे सारंग हॉलमध्ये येऊन सावलीला आणि सोहमला हाक मारतो. सावली म्हणते, आले. तारा आणि सोहम तिथे येतात. सारंग म्हणतो, सोहम, बाबांनी आपल्याला हनीमूनची तयारी करायला सांगितली होती ना, त्यासाठी मी एका खास व्यक्तीला बोलवलं आहे. ताराला आनंद होतो आणि ती विचारते, कोण आहे ती व्यक्ती? सारंग म्हणतो, स्वानंदी, अशी हाक मारून तिला आवाज देतो. स्वानंदीला पाहून सावली खूप खुश होते. सारंग स्वानंदीची ओळख करून देतो. तो म्हणतो, या आहेत Swanandi Sarpotdar, honeymoon travelling expert. त्या हनीमूनच्या प्लॅनिंगसाठी आपली मदत करणार आहेत. सावली प्रेमाने स्वानंदीचं स्वागत करून तिला कॉफी देते. स्वानंदी चहा पिताना म्हणते, तुम्ही हनीमूनचा प्लॅन करताय तर तुमच्या मनात काहीतरी ठरवलं असेल ना? ती सावलीला विचारते. सावली, तुझी पण काही स्वप्न असतील ना हनीमूनसाठी? सावली लाजून म्हणते, काही नाही. स्वानंदी म्हणते, काही नाही कसं? तुला इथे जायचं असेल, तिथे जायचं असेल. सावली सारंगकडे बघते. स्वानंदी म्हणते, सारंगकडे काय बघतेस? सारंग म्हणतो, फक्त मी तिच्यासोबत असावा, मग ती कुठेही गेली तरी चालेल. स्वानंदी म्हणते, आपल्या मनात काय चाललंय हे आपल्या जोडीदाराला कळलं तर त्यात आणखी मजा येते. तारा म्हणते, तिची जरी स्वप्न नसली तरी माझी आहेत. मला आउट ऑफ इंडिया हनीमून करायचं आहे. ती पुढे म्हणते, सोहमला मनालीला जायचं आहे. सोहम म्हणतो, बरोबर आहे, माझ्या काही आयडिया आहेत. स्वानंदी म्हणते, खरं तर तारा तुम्ही भारतातच हनीमूनचा प्लॅन केला पाहिजे, कारण हे वातावरण आपल्याला ओळखीचं असतं, ही माणसं आपली असतात, इथल्या हवामानाशी आपण सहज जुळवून घेऊ शकतो. तारा मध्येच म्हणते, एक मिनिट, आमच्या हनीमूनच्या प्लॅनिंगसाठी आम्ही तुला बोलवलंय, त्यामुळे तू आमच्या मनाप्रमाणे तयारी कर. सगळेजण तिच्याकडे बघतात. तारा म्हणते, तुझं लग्न झालंय का? स्वानंदी म्हणते, नाही. तारा म्हणते, मग तू ठरवू नकोस की आम्ही कुठे जायचं. सारंग म्हणतो, तारा त्यांचं ऐकून घे, त्या ट्रॅव्हलिंग एक्सपर्ट आहेत. स्वानंदी म्हणते, मी तुमच्यावर काही लादत नाहीये, फक्त माझं जे काही नॉलेज आहे ती माहिती सांगतेय, तुमच्यासोबत शेअर करत होती. तारा म्हणते, ते मला माहिती आहे, तरीसुद्धा मला आउट ऑफ इंडियात जायचं आहे. ती रागाने तिथून निघून जाते. स्वानंदी उठून उभी राहते आणि म्हणते, बापरे, ह्या तर रागावल्या. सोहम म्हणतो, प्लीज don't mind. Sarang सोहमला ताराकडे जायला सांगतो. सावली म्हणते, दोन माणसांची मनं जुळली की बाकीच्या गोष्टी जुळायला वेळ लागत नाही. स्वानंदीला सावलीचे हे बोलणं खूप आवडतं.
सारंग म्हणतो, सावली खूप समजूतदार आहे. समोरच्याच्या आनंदात आपला आनंद बघणं हीच खरी कला आहे. स्वानंदी म्हणते, मी इथे तुमचं काउन्सिलिंग करायला आले होते, पण तुमच्याकडूनच चार गोष्टी शिकून जाणार आहे. ती म्हणते, कठीण परिस्थितीत नातं अजून स्ट्रॉंग होतं आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे तुम्ही दोघं. सावली म्हणते, ताराचं तुम्ही मनाला लावून घेऊ नका. स्वानंदी म्हणते, कदाचित माझं लग्न झालं नाही म्हणून त्या तशा बोलून गेल्या असतील. सावली म्हणते, तुम्ही खरंच खूप समजूतदार आहात. ती पुढे म्हणते, विठुरायाने जशी माझी आणि सारंगची भेट घालून दिली तसा तुम्हालाही समजूतदार नवरा मिळेल. मी विठुरायाकडे तुमच्यासाठी प्रार्थना करेन. हात जोडून स्वानंदी त्यांचा निरोप घेते. सोहम ताराला समजवायला जातो. तारा म्हणते, सोहम तू मला का समजून घेत नाहीस? लग्नाआधी तू किती वेगळा होतास, लग्नानंतर तुझ्यामध्ये एवढा बदल होईल असं मला वाटलं नव्हतं. ती म्हणते, मला आता तुझ्याशी बोलायचं नाही. सोहम म्हणतो, तारा शांत हो आणि समजून घे. तारा म्हणते, माझ्या मनातलं मी बोलू नये असं तुला वाटतंय का? मी याआधी कधीच अशा बंधनात राहिलेली नाहीये. माझ्या मनात जे असतं तेच मी बोलते. सोहम म्हणतो, जाऊ दे, मला आता वाद घालायला वेळ नाहीये, कारण कंपनीच्या कामासाठी मी आणि बबलू बाहेर चाललोय. माझी तुला एकच विनंती आहे, कुणाशी भांडू नकोस. सोहम बाहेर निघून जातो. सावली तुळशीजवळ बाहेर आलेली असताना जगन्नाथ तिथे येतो. त्याला बघून सावलीला खूप आनंद होतो आणि ती त्याला मिठी मारते. सावली म्हणते, जगन्नाथजी तुम्ही इथे? जगन्नाथ म्हणतो, मग माझ्या लेकीसाठी मी इथे यायला नको का? अचानक तुझी आठवण आली म्हणून आलो, तुझी काळजी वाटली. सावली म्हणते, तुम्ही नक्कीच काहीतरी जाणवलं म्हणून काळजीने भेटायला आलात. जगन्नाथ हसून म्हणतो, तू अगदी बापासारखी माणसाच्या मनातलं ओळखतेस. तो पुढे म्हणतो, मुद्द्याचं बोलतो, तुझं सौभाग्याचं लेणं धोक्यात आहे साऊबाळा. हे ऐकून सावलीला धक्का बसतो. जगन्नाथ म्हणतो, त्याला वाचवण्यासाठी दोन हात आहेतच, पण त्याला बर्बाद करण्यासाठी अजूनही दोन हात आहेत, म्हणून माझ्या जीवाला घोर लागून राहिला होता. सावली म्हणते, तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय? घरातलं कुणीतरी आहे का? जगन्नाथ म्हणतो, हे बघ, मला जे दिसलं ते मी तुला सांगितलं. तुझं अस्तित्व या तुळशीसारखं आहे. तुझं अस्तित्व तुझ्यापेक्षा या घरासाठी जास्त महत्त्वाचं आहे. तो सावलीला काळजी घ्यायला सांगतो. सावली विचारते, अजून काही आहे का? जगन्नाथ म्हणतो, मला जेवढं माहीत होतं तेवढं मी सांगितलं. यानंतर जे काही माहीत होईल ते मी तुला नक्की सांगेन. सावली म्हणते, एवढ्या लवकर का निघताय? जेवणाची वेळ झालीये. जगन्नाथ म्हणतो, मला अजून दोन महत्त्वाची कामं आहेत, ती करायची आहेत.
सावली म्हणते, मी आज खीर बनवणार आहे. श्रावण महिना सुरू झालाय ना, विठुरायाला नैवेद्य दाखवून पोरांना जेवू घालायचं आहे आणि मग मी जेवणार आहे. श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी माझा हा नियम असतो. सारंग सरांना पण खीर खूप आवडते, तेव्हा तुम्ही खीर खाऊन जा. जगन्नाथ म्हणतो, मी खाऊन गेलो असतो पण कामामुळे राहू शकत नाही, तू खीर डब्यात भरून पाठव. सावली म्हणते, ठीक आहे पाठवते, काळजी घ्या, असं म्हणून जगन्नाथ निघून जातो. त्याच्या बोलण्यावर ऐश्वर्या पाठीमागे लपून असते. हे ऐकून ती पुढचा प्लॅन करते. ती ताराकडे जाते आणि तिला म्हणते, तुला त्या मूर्ख मुलीचा बदला घ्यायचा आहे ना? तारा रागाने म्हणते, मला बदला तर घ्यायचाच आहे. ऐश्वर्या म्हणते, मग घे ना, हीच वेळ आहे. अमृता वहिनी बाहेर गेलीये, सोहम आणि बबलूही बाहेर गेलेत, नील आणि सारंगही ऑफिसला गेलेत, घरी कोणीच नाहीये आणि ती आज स्वयंपाक करणार आहे. तिचा श्रावणी शनिवार आहे. आपण प्लॅन केला आणि तिला किचनच दिलं नाही तर ती स्वयंपाक कशी करेल? तारा आणि ऐश्वर्याने किचनला बाहेरून कुलूप लावून सावलीला आत न जाऊ देण्याचा कट रचलेला असतो. नाईलाजाने सावली बाहेर विटा रचून लाकडं घालून चूल पेटवते. ती चुलीवर कढई ठेवून स्वयंपाक बनवते. तिने चुलीवर पुऱ्या तळलेल्या असतात आणि खीरही बनवलेली असते. ती विठुरायाला नैवेद्य देऊन सगळ्यांना जेवायला घालणार असते. ऐश्वर्या आणि ताराचा प्लॅन पुन्हा एकदा फसला असून सावलीने त्यांनाच धडा शिकवलेला असतो. आता जगन्नाथच्या भविष्यवाणीनुसार सावली सारंगचा जीव कशी वाचवते आणि त्यानंतर ती कशी तिलोत्तमाची लाडकी सून होते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.